ए बरं मिळाल का हो?
जाऊ.
आमच्याकडे येतं दोन दिवस.
हो हाय की मी ना आपा येतो दोघ जण.
तेच म्हणलं एक जण एक बाय.
होय आपा, आपण जाऊ ह्यांचं काढायला गावात.
हा हा. होय, जा- बोलवा कधी बी, कधी बोलवा मग.
हा कधी बोला.
हो, आम्ही दोघं मी
ते म्हणते त्या लेबर आहे का, तर हाय.
आम्हाला दोनच पाहिजे होते.
काय करायचं?
दोन माणसाने हटाकला आतापर्यंत. होय आपा, एक म्हणतोय किती पैसे घेतलं किती.
<laughs> होय.
म्हणजे तुम्ही अं, सगळीकडे माहीत झाले आता हे काम करताय.
हा मी नसले तर हा
घरातली माणसं आहेत, आपल्या घरातली माणसं आहेत ही.
हा.
हा
त्यामुळे आपलं थोडं काम केलं काय बिघडलं, आपला हात लागला म्हणजे बरं.
हा ते मुद्दाम म्हणते तेव्हा आपा.
हा.
चला टाकते वेगळी कागद कुगद.
हा ना, मग मी बी काढले की
जरा खाली टाक.
आपाला राहू द्या म्हणलं तर माझी नाही ती ती.
नाही नाही, ते जे गवत आहे ना ते टाकायचं कुठं खाली जरा टाका.
हा हा
की ह्याच्यात ते कुठे असं होतंय मग ढेगाव ढेग टाकायला.
काय काय
तर थोडं घसरून टाकायचं थोडं बार.
बर परत वाढायला येईल तिकडं.
हम्म, वडू नका, राहू द्या राहिलेली. आता हेच ना जराच थोडं पाऊल टाका खाली, ढेग खूप राहिला तर थोडं द्या.
बर बर. हा हा तुमचं रस्ता हे सगळंच आहे, आता काय करायचं.
हम्म, ते सगळं आमचंच आहे.
हं रस्ता तुमचाच, गाव तुमचं, आमचं घर बी तुमचंच आहे.
हे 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 तर आमचंच आहे.
हं घाण करायला.
होय.
आम्ही कसं आहे, आम्हाला काय कोणाचं घेणार
हा.
नाही नाही नाही.
होय.
सगळं ते वतनावर आम्हाला तेही असा एवढा ग्रुपच ताब्यात आहे माझ्या.
हं. हं.
हो.
घ्या घ्या घ्या, तुम्हालाच घ्या.
कुठं बसा आणि कुठं बी राहावा आणि कुठं बी खावा.
हं
हा.
खरंय बाबा.
टाकायचं शोभा आता.
अहो लय जाम बसलंय ती, खरंच जाम बसलंय.
काय जाम बसलंय, काय बसलंय जाम, काहीतरी येणार म्हणून अंगात वाकड.
हम्म
हा ते जाम आहे का?
जाम बसलंय ती, लय
कधी कामं केलेली
काय
जाम बसलंय ते.
नसते ती, कधी काम असली केलेली नसते.
करावं, हे काम नाही नाही तर माझ्या लग्नात गेले ना.
नाही, ते तुमच्या मागं का नाही हो, ह्याला एवढ्याशाला कोणी यायचं आणि काय करायचं? ती आणलंय मी पावडर ही, पण म्हणलं जाऊ द्या, आपला बी टाइम जातोय, निघतोय या. काय त्याचं एवढं घ्यायचं.
हो का?
टाकलं.
आपा खुरपा देऊ काय तुम्हाला? हाय घरी आणून चांगला आहे बारका सारे सर्व.
काय करायचं काय?
हो का? कसलं निघलं?
आणून ठेवायचं.
नाही झालं, आता एवढंच करायचंय. काय नाही एवढं, थोडं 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 बसते तिथं.
का भांडी घासायची त्या.
हं.